हे बघा, ही सगळी भूतं चालले. कुठे चालले भूतं सगळी? Bye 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 bye. सगळी भूतं चाललेत त्याच्यात. मी आणते, मी आणते, जा. हा जा, नेऊन तिकडेच टाक. Bye bye. चला, आम्ही पण जातो थोड्या वेळाने.
रुद्राला अजून कुठे नेलंय? मीच गेली नाही अजून, त्यांचा फार्म हाऊस बघितलं नाही कसलं. हे मला बोल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा पण ब्लॉग जो आहे तो मावशीच्या इथला आहे. मावशीच्या गावी ना आम्ही तिथे फार्म हाऊस आहे, तर त्या फार्म हाऊसवर चाललो आहे. तर हे बघा, गावचं पूर्ण वातावरण आहे, डोंगर आहे आणि आम्ही मस्त चाललो आहे इथून. तर दाखवते तुम्हाला.
जाऊया म्हणून बोलत होते.
चला, कुठे आलोय आपण? काय आहे हे? काय म्हणतात त्याला? नाव काय दिलंय? फार्म हाऊस आहे. अच्छा, mango farm house. Mango farm house का नाव दिलंय? मँगोची झाड आहेत म्हणून.
ना हे त्यांची कलमी झाड आहे.
ओके. मँगो कुठं आहे?
घे ना काय.
तू सांग ना मला. मँगो पडला, मँगो पडला, पकडा पकडा, मँगो पडला. येस, आले आले, आंबा भेटलाय. वाव. उभे इथंच राहूया, इथंच उभे राहूया.
जागा केवढी यांची बघ ताई.
हो बघ ना. तर आम्हाला मस्त आल्या आल्या आंबा भेटलेला आहे झाडाचा.
मामा नाही आहेत ना, ते आता इथे लक्ष द्यायला कोण आहे? पोरं कशाला देतील?
जा उतर. आता मी आणलेत कपडे. हा दीप्ती, दीप्ती सॉलिड येतात फोटो. हे बरं आणि जा जा.
आणि पाणी चांगलं आहे. सपना घेऊन यायला पाहिजे. आणू का? चालेल का? आलो तर आम्ही सगळे संडे.
ए ताई, ताई,
हे विधी येऊ माझ्या मैत्रीण आम्ही
किती म्हणजे असंच असंच फुकट बोलते.
फुकटच यायला.
फुकट कसं कोण?
कारण खाणं पिणं नाही ना.
नाही नाही, खाण्यापिण्याचे 500. आता ह्यांची मित्र आलेली नाही का रात्रीचे सगळे?
खाण्यापिण्याला काय म्हणतो की याला आम्ही उलट महाग देतो, म्हणजे आता तुम्हाला आम्ही मार्जिन ठेवणार, त्यापेक्षा आपले आहेत
मागवायचं
बिर्याणी वगैरे ह्यांनी मित्रांना बिर्याणी मागवली आणि नाश्ता पण काय माहिती का, यांच्या साहेबांना
हा
हॉटेलमधून येतात, पार्सल सांगितलं की इकडे घेऊन येतात.
मिसळ आणली चौक तिथे बिस्कुट एवढी त्यांना साहेबांना आवडली ना.
आणि कसं आणि सेफ्टी पण आहे ना, बायका पण एक रात्र झोपू पण शकतो आपण. आणि काय सपना तर हिला ओळखते, फक्त दोघीच मैत्रिणी आहेत, म्हणजे त्या दोघी जुडवा आहेत आणि एक जागृत
अर्णा हाय, प्रचिती
पाच जणी आहोत. मग आपण सगळे येऊ ना, तुम्ही पण या ना आमच्या बरोबर.
आराध्या,
काढूया.
हा अभिज्ञा, सगळ्या अ आहेत ना, नावं विसरायला होतात ग. आ अभिज्ञा, दिव्याच्या काय अद्विका, आराध्या.
माझे ते सपना वगैरे
हाय रुद्र, रुद्र हाय कर. शी रुद्र, पाणी नको तोंडात घेऊ, पाणी घेतो तोंडात.
हा ताई, तुझ्यामध्ये 4-5 जणांना बोलव ना, मग आपण सगळेच येऊ.
पाणी नाही प्यायचं.
आमचं आता डायरेक्ट आम्ही आता केरला नोव्हेंबर, आता मध्ये नाही येणार आम्ही नोव्हेंबर.
नाही नाही, केरलाला आम्ही पण चाललोय.
कधी चाललेस? कधी चाललेस? कधी चाललेस ते सांग.
जम्मू कॅन्सल झालं म्हणून केरला झालं.
कधी चालले ते सांग.
कोणाला चालली म्हणजे असं
हे तर मँगो फार्म हाऊस आहे. इथे जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. वावंडळ गाव म्हणून आहे, तिथे आहे. खोपोली आणि खालापूरच्या, खोपोली आणि पनवेलच्या मध्ये. पर पर्सन इथे 700 रुपये घेतात.
आधीच क्लिअर केलं म्हणजे मी त्यांच्याशी बोलत नाही रात्री.
त्याच्यामध्ये जेवण, खाणं पिणं सगळं असतं. आता हे आम्ही आपलं असंच आलोय मुलांना खेळायला स्विमिंग पूलवर.
ए ना, असं तोंडात पाणी नाही.
गावातलीच आहेत मुलं आहेत म्हणून.
हे करून ठीक आहे ना, पण असं दिवसभर एन्जॉय करू शकतो.
मग ह्यांचं कधी सकाळी 10ला येणार होते आणि 5ला जाणार होते. असं होतं पण
आणि कसं आहे, स्टेला तरी मिळालं तरी सकाळी लवकर येऊ, खेळू, पण संध्याकाळी
त्याला दे ना, रुद्राला दे एकाने कोणीतरी.
आपल्या घरी टेन्शन नाही आणि त्या सगळे ऍडजस्ट करणार आहेत जरी पैसे वगैरे
ती बघ, बघितलं बघ आमची आराध्या, बघ बघ. दे बाबू आराध्या, त्याला दे, तो लहान आहे ना.
पण त्या अशा कुठे ऍडजस्ट करणार, ती कल्पिता एवढी श्रीमंत आहे ना.
नाही अन्वय, स्विमिंग कर, स्विमिंग कर, स्विमिंग कर आता.
बघा तुम्ही मग सांगा मला, विचारते मी आता.
ए रुद्र, नीट.
नाही नाही, इकडे इकडे.
फोटो काढ ना.
हा, बरं जा जा.
हे काय काढताय बघ.
मी मावशी काढते मी.
ए, जा जा तिकडे जा, हा जा. ए जा रे. त्याला जाऊन दे पहिले, जाऊन येऊन दे त्याला, एक राऊंड मारून येऊन दे.
कोण ओरडते?
हा.
ए रुद्रा, तू इकडे.
अन्वय बाजूला हो. ए सगळ्या गर्ल गर्ल ऑल गर्ल, हे करा काहीतरी असं.
ए रुद्रा, हे घाल ना तू काय. रुद्रा,
युट्यूबला येशील. ए
अजून काय, अजून काहीतरी स्टाईल करा वेगळे वेगळे.
जा रा बाबा करते.
सगळ्या सगळ्या सगळ्या.
आता बॉय पण या, बॉय पण या. रुद्र हा
ए मावशीकडे बघ.
व्हिडिओ.
आणि माझा एक व्हिडिओ पण काढा.
हा ठीक आहे. हा इथे हे कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आता सध्या चालू नाही आहे, ते बंद आहे. 3
आता आराध्या तू वन बाय वन इकडे बघ.
हा.
1.
ए
मला जाऊ दे, जाऊ दे, घाबरू दे.
नाका तोंडात पाणी गेलं.
कोई बात नाही, कोई बात नाही.
तसं नाही, तू पण बघितलं आपल्या घरी बिंदास.
तर हे असं फार्म हाऊस आहे.
चला चला, ए बाबा निघाले, चल. चलो चलो, हम लोग जा रहे हैं, चलो हम अपने घर जा रहे हैं मेघवाली से.
हे कोणाचं आहे? म्हणून तिथे टाकून आलो.
चल
ए कोणी कपडे नाही सोडलेत ना त्या साईडला? तिकडे बघितलं नाही मागच्या.
चप्पल वगैरे काय नाही ना कपडे?
बसा मॅडम, मॅडम बसा.
पोरं थांब अजून बघू.
इथे जवळच डॅम आहे, तर तिथे आलो होतो, पण तिथे ना रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे रस्ता बंद आहे.
ए सगळी पोरं आली का? बसू दे एकावर एक.
तर मग आता रिटर्न चाललो आहे घरी.
गेलेले ते मठात.
सायमन गो बॅक. ऐंक ते कुठे आहेत?
मठात मठात गेले, ते पण गेले रिटर्न.
गेली.
चलो आता दरवाजा, आता घरीच जायचंय. आई आता
त्यांना कळलं तिथे जातो
आणि मागे ठेवून उपयोग नाही, ही पोरं ऐकायची नाही.
जाऊन जाऊन कुठे जाणार?
आता घरी, आता घरी. तुम लोग के नसीब में नहीं था.
हा.
तू दिखाने वाला था लेकिन नसीब में नहीं.
ए,
इथे काढायचे होते ग, रील करायचे होते ह्या ह्या मध्ये.
हे तुला ए, स्मशानभूमी ती बघ, ती स्मशानभूमी ती बघ.
पॅसेजमध्ये ना.
ती पण काढ.
मग काय आहे त्याच्याने?
चला आता तुम्हाला थोडीशी गावची सैर करवते.
इथे बंगले भारी आहे आणि
पाहूया आपण आता गावातली घरं, गावातले रस्ते, डोंगर हे पाहूया. तर चला. चला आता आम्ही आलोय चौकच्या मार्केटमध्ये. चौकचं मार्केट, इथे आहे भाजी. चौकच्या मार्केटमध्ये मासे पाहायला आलोय. इकडे ना मळ्याचे मासे असतात, ते बघायला आलोय. इथे मळ्याचे आहेत, इथे मळ्याचे मासे भेटतात, ते बघायला आलोय. चला बघूया. वास तर येतोय, वास तर येतोय कुठेतरी. ते बघा, इकडे रोडवर बसतात वाटतं. अगं नाही आहेत ग ते, हे आहेत. हां, आज नाही तर मळ्याचे मासे.
हो
इकडे नाही भेटत.
सकाळी.
चला, म्हणजे सकाळी ते हे आहे खालापूर पोलीस चौकी. शिंगडा बिंगडा नको, मळ्याचे मासे.
चहा बरोबर आहे ना काय? स्वीट्स, बटर वगैरे घेऊया, बटर. अनघा साडी सेंटर. ओ व्हिडिओ बनवायला येऊ का? मेन रोड आहे समोरचा. समोर जो दिसतोय तो आहे मेन रोड. विधवाच्या आतमध्येच
तुम्हाला तिथल्या तिथे जर चालवायची असेल तर ठीक आहे ना?
नाही नाही का, इलेक्ट्रिक नको आहे त्यांना. दुसरी कुठे आहे?
घाई घाई माझी नेहमीच घाई असते शेवट.